पुढच्या महिन्यामध्ये हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अशा विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण पाहतोय आम आदमी पक्षाचे अध्यक्ष आणि नेते arvind kejriwal यांना जमानत सर्वोच्च न्यायालयाने दिलेली आहे. आणि मग arvind kejriwal यांना दिलेली जमानत आणि याचा नेमका या दोन्ही निवडणुकीमध्ये हरियाणामधल्या आणि जम्मू काश्मीरमधल्या निवडणुकीमध्ये काय नेमका फायदा होणार आहे, त्यांच्या पक्षाला बळ मिळणार आहे का, किंवा arvind kejriwal यांना नेमकी अटक का झाली होती, या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की हरियाणाच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. पुढच्या महिन्यामध्ये पंधरा ऑक्टोबरला ह्या निवडणुका आहेत आणि अशा प्रसंगी आज आपण पाच ऑक्टोबरला ह्या निवडणुका आहेत आणि पाच ऑक्टोबरला होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल आपण पाहिले की arvind kejriwal यांची खरं तर सर्वोच्च न्यायालयाने जमानत केलेली आहे आणि त्यांना जमानतीवर सोडलेलं आहे. आणि अशा प्रसंगी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळ आलं आणि कार्यकर्त्यांनी आपल्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये arvind kejriwal यांच्या सुटकेचा, यांच्या जामिनाचा खरं तर स्वागत केलं आणि arvind kejriwal यांच्या सुटकेनंतर त्यांच्या पक्षाला कुठेतरी बळ आल्याचं आपल्याला दिसून येतंय. आपण पाहतोय की arvind kejriwal खरं तर हे मोठं नाव आहे, त्यांचं नाव हे देशभरामध्ये एकेकाळी फार गाजलेलं होतं आणि आजही आहे. arvind kejriwal हे लोकपालच्या संदर्भामध्ये त्यांचं आंदोलन असेल, भ्रष्टाचार मुक्ती संदर्भातलं आंदोलन असेल, अण्णा हजारे असतील, arvind kejriwal असतील, या सर्वांनी, मेधा पाटकर असतील, अशा असंख्य नेत्यांनी खरं तर हे आंदोलन उभं केलेलं होतं. आणि मग लोकपाल बिला संदर्भातलं आंदोलन असेल किंवा भ्रष्टाचार मुक्ती संदर्भातलं आंदोलन असेल, या आंदोलनातून उदयाला आलेला नेता म्हणून आपण पाहतोय की यांच्याकडं arvind kejriwal यांच्याकडे पाहत असतो. आणि मग अशा मोठ्या नेत्याला आणि खरं तर arvind kejriwalला अटक करण्यामागची काय कारणं होती, arvind kejriwal सारखा माणूस का अटक होतो, खरं तर भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये बंड करणारे आणि इथल्या लोकपाल बिलाच्या माध्यमातून आंदोलन उभं करणारे असा रस्त्यावरल्या चळवळीमध्ये असणारा कार्यकर्ता, रस्त्यावरल्या चळवळीत असणारा नेता नेमका अशा प्रसंगी त्याला अटक का होते आणि मग अटक झाल्याच होण्याची कारणं काय आहेत ते आपल्या लक्षात येतं. मध्य मद्य विक्रीच्या संदर्भामध्ये आपण पाहतोय की मद्य विक्री घोटाळ्या प्रकरणी गेली साडेतीन महिने खरं तर तिहार जेलमध्ये arvind kejriwal होते आणि मद्य विक्री घोटाळ्यासंदर्भात त्यांच्यावर आरोप होतात. ज्या व्यक्तीनं भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, घोटाळ्यांच्या विरोधामध्ये अनेकांची भमेरी उडवून दिली, अशा व्यक्तीला मात्र तिहार जेलमध्ये तीन महिने राहावं लागतं आणि मग साडेतीन महिने राहिल्यानंतर जेव्हा ते बाहेर पडतात, स्वाभाविक आहे तिथल्या नेत्यांना, तिथल्या कार्यकर्त्यांना वेगळंच बळ मिळतं. दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं कार्य, तिथल्या शैक्षणिक सुविधा असतील, तिथल्या सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, तिथल्या जवळपासच्या शेतकरी असतील, कामगार असतील, मिल कामगार असतील, गिरणी कामगार, अशा सर्वच जे काही कंपन्यांतले कामगार आहेत त्यांच्या संदर्भाने केलेलं कार्य असेल, स्लम एरियातलं कार्य असेल आणि विशेषतः शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून Arvind kejriwal यांचं कार्य खरं तर कौतुकास्पद आहे. आणि मग अशा व्यक्तीला मद्य विक्री घोटाळ्याप्रकरणी साडेतीन महिने जेलमध्ये राहावं लागतं, ही मोठी शोकांतिका आहे. आपण पाहतोय की त्यांना शुक्रवारी जामीन मिळाला आणि जामीन मिळाल्यानंतर सर्वत्र कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी फटाके उडून देखील स्वागत केलं. अनेक ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांनी कौतुक केलं. आता मुद्दा असा आहे की Arvind kejriwal यांची सुटका झाली, परंतु याचा परिणाम महाराष्ट्रातल्या निवडणुका असतील किंवा हरियाणाच्या निवडणुका असतील आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका असतील, या मोठ्या राज्यातल्या, मोठ्या केंद्रशासित प्रदेशातल्या निवडणुका ह्या खरं तर विधानसभेच्या निवडणुका आहेत. याचा फायदा खरं तर या आम आदमी पक्षाला होईल का आणि पुढच्या वर्षी सुरुवातीला म्हणजे जानेवारीच्या दरम्यान होऊ घातलेल्या दिल्लीच्या निवडणुकीसाठी देखील त्यांना फायदा होईल का हे पाहण्यासारखं असणार आहे. हरियाणा असेल, जम्मू काश्मीर असेल किंवा किंवा महाराष्ट्रातील विधानसभा असतील, या विधानसभेमध्ये खरं तर देशभरामध्ये चाहता वर्ग, देशभरामध्ये संघटन हे आम आदमी पार्टीचं आहे. आणि मग देशभरामध्ये संघटन उभं राहू नये आणि तिसरा पर्याय खरं तर इथे उभा राहू नये म्हणून अरविंद केजरीवालला अटक केली होती का, त्यांच्यावर आरोप टाकले होते का, असा देखील आरोप त्यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारला आहे. असा असं त्यांचं मत आहे की लोकांचंही हे असं मत येतंय की जाणीवपूर्वक अरविंद केजरीवालला जेलमध्ये टाकण्यामागचं एकच कारण आहे की येत्या काळामध्ये भाजप असेल, काँग्रेस असेल, या मोठ्या आणि तगड्या पक्षांना खरं तर Arvind kejriwal हे आव्हान ठरू शकले असते आणि म्हणूनच त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं आणि त्यांचं कार्य थांबवण्यात आलं. परंतु आज आपण पाहतोय अरविंद केजरीवालला सर्वोच्च न्यायालयाने जामीन दिल्यानंतर केजरीवाल यांनी आपल्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांच्या का त्यांच्या कामाला त्यांनी सुरुवात केली. आता हरियाणाच्या निवडणुका आपल्या जवळ आलेल्या आहेत आणि अशा प्रसंगी त्यांची झाली सुटका. आणि मग हे जेव्हा आपण पाहतो तेव्हा सर्वोच्च न्यायालय सीबीआयवर ताशेरे ओढते आणि सीबीआयवर ताशेरे ओढून त्याची कान उघडणी करते. खरं तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सीबीआयच्या सीबीआयवर ताशेरे ओढत असताना ते म्हणतात की आपण खरं तर ह्या पद्धतीने एखाद्या नेत्याला अटक करणं हे चुकीचं आहे, एखाद्या नेत्याला अटक करणं चुकीचं आहे. आणि आज आपण पाहतो की हरियाणामध्ये एकही आमदार नाही, खासदार नाही, परंतु हरियाणामध्ये त्यांचा जो काही सोशल कॉन्टॅक्ट आहे किंवा जे काही सामाजिक त्यांचा त्यांचं जे काही कार्य आहे त्या हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून तिथे काँग्रेसची युती तुटलेली आहे. त्या ठिकाणी काँग्रेस, भाजप आणि आम आदमी पार्टी असं जर समीकरण, असं जर हे जर निवडणुकीमध्ये उभे राहिले तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम आदमी पार्टीला पार्टीला फायदा होण्यासारखा आहे. कारण आम आदमी पार्टीचं कार्य हरियाणामध्ये बऱ्यापैकी आहे, चांगलं कार्य आहे. दिल्ली च्या निवडणुकांवर देखील येत्या काळामध्ये हरियाणाच्या निवडणुकीचा प्रभाव पडण्याची दाट शक्यता आहे. पाच ऑक्टोबरला होणारं हे मतदान काँग्रेससोबत युती नाही आणि हरियाणामध्ये लढायचं आहे आणि अशा प्रसंगी कार्यकर्त्याचं मनोबल वाढ वाढलेलं आहे आणि मनो मनोबल वाढण्यासाठी जी काही झालेली सुटका आहे, जी काही त्यांना जामीन मिळालेला आहे, तो कार्यकर्त्याचं मनोबल वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या प्रसंगी काँग्रेस आणि भाजप यांच्यात थेट लढत होती, परंतु आता आम आदमी पार्टी देखील हरियाणामध्ये आपले उमेदवार उभे करू शकते आणि केजरीवाल यांचं वक्तृत्व, त्यांची अमोघ वाणी या माध्यमातून ते पुन्हा हरियाणामध्ये आपला प्रभाव निर्माण करतील आणि त्या ठिकाणी नक्कीच सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करतील. तशी तयारी देखील यांनी चालवलेली आहे. माहितीचा अधिकार असेल, लोकपाल बिल असेल किंवा इतर आंदोलन असतील, अशा आंदोलनातून उभा राहिलेला नेता खऱ्या अर्थानं केजरीवाल आहेत. आणि म्हणून अशा केजरीवाल सारख्या मोठ्या नेत्यावर जाणीवपूर्वक असा आरोप होतो काय किंवा त्यांना जाणीवपूर्वक अशा केसेसमध्ये गुंतवलं जातं काय, अशा अनेक गोष्टीच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाने खरं तर ताशेरे ओढलेले आहेत. आपल्या लक्षात येतं, याच्या आधी देखील सर्वोच्च न्यायालयाने बऱ्याच वेळा सीबीआयवर ताशेरे ओढलेले आहेत. सीबीआय हे पिंजऱ्यातील पोपट आहे असं देखील दहा वर्षापूर्वी म्हटलेलं होतं. दहा वर्षापूर्वी आपल्या लक्षात येतं की राजेंद्र न्यायमूर्ती राजेंद्र राजेंद्र मल आणि राजेंद्र मल लोढा यांनी देखील या संदर्भामध्ये म्हटलेलं होतं की सीबीआय हे खरं तर पिंजऱ्यातील पोपट आहे. ते याच्यावर टीका टिप्पणी देखील झालेली आहे. आणि दहा वर्षापूर्वी पिंजऱ्यातील पोपट म्हणून ज्यांचा उल्लेख केला होता अशा सीबीआयला पुन्हा एकदा न्यायालयाने या प्रकरणामध्ये धारेवर धरलं आहे, त्यांची कान उघडणी केलेली आहे. आणि याआधी पिंजऱ्यातील पोपट म्हणण्यामागचं कारण काय होतं तर स्वाभाविक आहे, कोळसाकांड प्र प्रकरणामध्ये ह्या संदर्भाने न्यायमूर्ती लोढा यांनी हा आरोप केला होता की हे पिंजऱ्यातील पोपट आहेत. एकूणच काय तर आत्ता जी काही केजरीवालांची झालेली सुटका आहे ती हरियाणाच्या निवडणुका असतील, दिल्लीतल्या येणाऱ्या निवडणुका असतील आणि महाराष्ट्रातल्या येणाऱ्या निवडणुका असतील, या निवडणुकीमध्ये या पक्षाचा प्रभाव जाणवेल आणि आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून ते पुन्हा एकदा फील्डवर येतील आणि कार्यकर्ते संवाद साधून खऱ्या अर्थानं आम आदमी पार्टीला सत्तेमध्ये आणण्याचा प्रयत्न करतील, तिसरा पर्याय उभा करण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद.